श्री स्वामी समर्थ. आज सोमवार वीस मे दोन हजार चोवीस, वैशाख शुक्ल द्वादशी. आज सोमप्रदोष आहे. चंद्राचं भ्रमण कन्या राशीच्या चित्रा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला संमिश्र लाभ देणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नये. आज तुमच्या आरोग्याच्या तक्रारींमध्ये वाढ होईल. प्रवासामध्ये आज आरोग्याची काळजी घ्यावी. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. भाग्य वृद्धिकारक आज चंद्राचं भ्रमण आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा उत्साही आणि आनंदी जाईल. जुनी येणी वसूल करता येतील. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. कम्युनिटी आणि शेअर्समध्ये गुंतवणूक तुमची योग्य ठरणारी आहे. एकंदरीतच आजचा दिवस तुम्हाला सर्वार्थानं लाभ देणारा ठरेल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य आणि कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. या दोनही गोष्टी आज तुम्हाला प्राप्त होऊ शकतील. आजचा दिवस हा तुम्हाला लाभ देणारा ठरेल. त्यामुळे आज तुम्ही नवीन योजनांचा पाठपुरावा करावा. मनातील इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी आज तुम्ही प्रयत्न करावेत. नोकरीमध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता प्रदान करणार आहे. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज तुम्ही भावनिक निर्णय घेऊ नयेत. आज घेतलेले भावनिक निर्णय तुम्हाला दूरगामी नुकसान करणारे ठरू शकतील. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. महत्त्वाचे निर्णय घेत असताना आज वरिष्ठांशी चर्चा, सल्लामसलत करावी. हितशत्रूंच्या कारवायांमध्ये आज वाढ होण्याची शक्यता आहे. भावंडांच्या आणि नातेवाईकांच्या गाठी भेटीनं आजचा दिवस थोडा सुकर जाईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग मोरपंखी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या आर्थिक समस्या आज सुटतील. जुनी येणी आज वसूल करता येतील. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. कार्यक्षेत्रामध्ये आज नवीन संधींचा लाभ होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्य वृद्धी करणार आहे. भाग्यकारक घटनांचा आज तुम्हाला लाभ होईल. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. आजचं ग्रहमान हे सर्वार्थानं तुम्हाला लाभ प्रदान करणार आहे.
तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग मोरपंखी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला संमिश्र लाभ देणार आहे. त्यामुळे आज प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्यानंतर महत्त्वाचे निर्णय घ्यावेत. आज हितशत्रूंच्या कारवाया वाढण्याची शक्यता आहे. कायदेशीर बाबतींमध्ये आज विशेष दक्षता बाळगावी. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज वाढ होईल, परंतु व्यवसायामध्ये नवीन संधींचाही लाभ होण्याची आज शक्यता आहे. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला लाभ देणारं ठरू शकतं. आजच्या दिवशी तुम्ही महत्त्वाचे निर्णय घ्यावेत. प्रसंग परिस्थितीवर आज तुम्हाला मात करता येईल. नवीन योजनांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचा दिवस हा अनुकूलता दर्शवणार आहे. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. खाजगी कंपन्यातील उच्चपदस्थ अधिकारी, सरकारी अधिकारी यांच्यासाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा तुम्हाला पाठपुरावा करता येईल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. नवीन योजनांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. आज घेतलेले महत्त्वाचे निर्णय तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये मोठा लाभ देणारे ठरू शकतील. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या साडेसातीच्या तीव्रतेमध्ये वाढ करणार आहे. आज तुम्हाला मानसिक ताणतणाव वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज निर्णय घेत असताना विशेष दक्षता बाळगावी. साडेसातीचा प्रभाव वाढल्यामुळे आज तुम्ही सावधपणे निर्णय घ्यावेत. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होईल. आज तुम्ही भावनिक निर्णय घेऊ नयेत. आर्थिक प्रलोभनांपासून आज दूर राहावं. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. घरातील लहान मुलं, लहान भावंडांशी निगडीत प्रश्न तुम्हाला सोडवता येतील. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. नवीन योजना राबवण्यासाठी आज तुम्ही प्रयत्नरत राहावं.